परत कुत्र्याने चेंगरीला होय, कोणत्या पायाला लागला आता? हा, हे काल या पायाला लागलो होतं या इथं, या इथं जखम.
त्याला
अरे बापरे, इथं बी मस्त लागलेलं दिसतंय.
रात्री मोजून ठेवा, दिवसा बी आता इथं असलं.
रात्रीपर्यंत काम चालू आहे बुवा. आता हे हे ना हावरी काल काढली होती आपण, म्हणजे आजच काढली होती सकाळी. तुम्ही उद्या व्हिडिओ बघू राहिले हो. आता ही गळू राहिली का बाबा पण?
मग थेट गच्च
बरं आहे भाऊ. डायरेक्ट हा बाबा आणते मग परत.
कुठं?
बरं आहे बाबा. खपाटे दिसायला लागली तिचे आता, तिचे खपाटे दिसायला लागले.
हा ते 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 दिस ते आता बाजरी किती निघली त्या गमिल्यात इतकी ते ते
किती कुठं टाकली मग ती? अहो इकडे टाकायचे ना, तिकडं कुठं कोंबड्यांना नसती खाल्ली ती बाजरी.
कुठं
काय गाड्या आजी बी.
तिकडे तिकडे करीत शेणाचं.
अहो मग ते काय, अहो होऊ द्या ना, ते पोट भरत ना त्यांचं.
शेणाचं.
ते ते एका गमेल्याने काय होणार आहे तिकडं? अहो काय एक कप असा ना ते बघ खात्यात त्या. आपण बाजरी टाकीतो तेवढी वाचती मग. आता ते शेणातून बाजरी आली ते वरतून चांगलं आहे, ते मोकळं केलेलं शेण चांगलं असतं.
नाही नाही असे चिगड्या चिगड्या होत्यात मग.
मग जे शेण मोकळं आहे ते चांगलं आहे, ज्याचे ढिग
आपण तसं आता तसं नाही करायचं. आता काय करायचं बरं का, पाऊ झाले का हे करायचं आणि गावऱ्यात हापायचे इथे टाकायच्या, करड करायचं आपल्याला एक मस्त पैकी.
करड म्हणजे
पावसाळ्यात लय चालतंय ते, तुम्हाला काय माहिती, आम्ही पहिल्यांदा तेच करीत होतो.
माहिती आहे.
त्याच्या त्याच्यापेक्षा थापायचं नाही, विटावानी घालायची, विटावानी
हा नाही तर एवढे गड्डे करायचे पैशाचे करीत होतो.
त्या गोटा साबणवानी चालून द्यायचं काम.
हा पट्टीच्या इटावानी तेवढं द्यायचं, ते नेऊन टाकायचं नको काय नको. इकडे किती कमी तवर हे होईन.
वय गौरे,
मग कधी जाणार उद्यापासून?
अरे ते नाही चाललं मी
चला आता हावरी बांधून घेऊ. बांधू राहिलेत बाबा, मी कापतो. कुठं बसू कापायला?
इकडे इकडे
बर बर हा
तिकडे नको हो, हावरी पडती इकडं फरशत होईल वाट
बर बर. गोल्या काय
त्याला काय नाही.
तुला तर काय नाही बोल, लगेच येतो. ती बघ बंटी कशी बसली. जा बंटीकडे पळ, बंटीकडे पळ, बंटीकडे जा, बंटीकडे जा, पळ पळा पळा बंटीकडे पळा.
इकडे नाही.
आपल्याला इथलची मका पाडायला लागली भाऊ वाऱ्यानी. चला बाबा गेलेत कारले बांधायला, बाबाकडे चाललोय मी. काल मेथीला बरं झालं पाणी दिलं, कशी खिल्ली लगेच आता मस्तपैकी. इथं पालक लावायचा पण आहे ना, चिंचा झोडायच्या राहिल्यात, ते एकदा एक शेवटचा हात मारून घेतला का मग काय टेन्शन नाही, मग लावून टाकू. चला आता बाबाकडे जातो, कारले करायचे, मग तिथून आलं का आवरून लगे बाजाराला जाऊन येऊ, मग काय नाही. आता अगं बाजरीचा धिंगाणा. हा चला आता, आता हे वावर आहे ना जून जुलैपर्यंत असंच राहीन. आता झालं आता सगळं वावरातलं काम आता ओके मध्ये. आता हे कांदा पाडायचा होता बरं का, पण बाबा म्हणतात राहू द्या तसाच आता, नको म्हणतात बाबा, ते टिपट फिरवायला नको म्हणतात, जाऊन द्या मग आता तसंच राहून देऊ. आता काय चार पाच दिवसांनी सुरू व्हायचंय कांदा काढायला. आपल्या ट्रॉलीचं बघावं लागेल, टायराचं धोरण. माझ्या मते आहे ना ट्रॉली तिथंच लावायची, इथून वाहून त्या ट्रॉलीत टाकायचं, मग घरी जाऊन द्यायचं, तसंच करावं लागेल. कारण की इथून म्हणलं ना इथं मध्ये बाजरी काढलेली, त्याची बोरगंड अशीच आहेत अशी उभी, ती घुसावून नाही ते फुटलेल्या टायरात, म्हणजे झालं सगळं कांदा इथंच राहील. ते काहीतरी डोकं लावावं लागेल तिथं. चला कितीक बांधले काय माहीत बाबांनी कारले, कितीक बांधले
चार बांधल्यात फक्त.
इकडे टाकीता का आता
हा, इकडे एक लावली, तिकडे एक लावली.
कारले बघितले का आलेले?
आले ना, हे काय?
इथं दोन तीन मोठले आहेत, पण हिरवे आहेत ते बाबाराव, हिरवे आले ते हिरवे,
हा, हिरवे आले का आता काय?
ते काय कळा ना मला त्याचं.
मला एक लाकूड पाहिजे.
ते पिवळे होतेत का नंतर शेवट?
नंतर पिवळे होते ते. हा, याला याचं हायगड पण आता हे लई हे.
इकडं मस्त पडलाय कांदा, इकडं मस्त कांदा पडलाय म्हणलं, कांदा मग झालाच ते आता.
हं? पडा ना का आता ते काढायचं. होय, ती एवढी काढता येईल कधी?
हो ती कोयता नाही त्याला, नाही तर लय भारी निघली असती.
आता कोयता नाही आणला त्याला. नाही ना मग. हा ना, तेवढी ती एक तर लावायची पली ते याच्या पलीकडून, नाही तर मग ती शेवगीची आणि शेवगीची मोड ती पण.
कुठं लावायची तुम्हाला? कुठून? तिकडून लावायची का ते पारीस तिथं?
हा, त्या ते प- पार लावली का तिथं लावायची. ते हल्ली का लगेच एकदम ता.
ती एवढी पॅक थोडी बांधली तुम्ही,
अहो, ते अजून बांधायची.
लय पॅक, त्याला पॅक बांधावं लागेल लय, नाही तर ते काय हे असे वाळल्यावानी कम दिसत आहेत कारले का तसेच असतात?
हम्म. कोणते कारले तसेच असतात ना.
पण पाणी तर रोज चालू आहे त्याला, डायरेक्ट मोटर चालू झाली गेलाच पाणी येतं.
नाही ना,
बाबा बाबा काय फुलं आले आहेत बाबा, एक दोन इथं एक तीन चार पाच सहा, बाबा मस्त फुलं आलेत आता.
ऑटो ऑटोमॅटिक येतं त्याला पाणी. ते तिथं काल लई लीक होतं, त्याला बी काढ.
चला आता शेवग्या शेंगा घेतल्या थोड्या, हां जरा
इकडं आणतो. हा. सोड
घेऊ गाडी.
मग.
ओके चला घरी आता.
मला करायचे ना. अय गोल्या, कम खांदीत तिथं? हा
घेतलंय चेंडू चेंडू तिकडे.
कधी?
तुला म्हणलं होतं, आवाज आला होता का तिथं?
मी दोन
होय गोल्या, परत कुत्र्याने चेंगरीला? होय, कोणत्या पायाला लागला आता? हा हे काल या पायाला लागलं होतं या इथं, या इथं जखम.
त्याला तवा
आता कुठं लागलं काय माहिती. काय भो गोल्या, तू एक आहे ना.
बांधित नाही, काहीच नाही.
हा अरे बापरे, इथं बी मस्त लागलेलं दिसतंय.
रात्री मोजून ठेवा, दिवसा बी येईल. आता इथं असलं बी ये.
कुठं लागलं गोला? इथंच नाही, इथं जुनं आहे.
मी म्हणलं होतं लय आवाज आला इकडे.
पळाले मग.
चला आता येऊ बाजारावरून. बाबा आहे ना, त्यांना जनावराला चारा घेऊन राहिलेत, ते इकडे घ्यावा लागेल आता. ते नेऊ का?
आणि
मस्त काढलं यार. अयो मला जड आहे बाबा.
हा केला.
मरणाच्या झाडाया लागू राहिल्यात बुवा, इतकं ऊन लागू राहिलंय. दोन तीन दिवस जरा असं वातावरण आभाळाच होतं तेव्हा काय वाटलं नाही, पण आता पक्का उन्हाळा लागलाय. चला बघू बाजार थोडाफार करून येऊ आता टपा टपा. रामनवमीच लय भारी सजवलंय भो. हे जय श्रीराम, हे तर जय श्रीराम तिकडं पुढं लय भारी सजवलंय. चला आता थोडा बाजार करू आणि निघू घरी. ऊन लय लागू राहिलंय, लय चटकू राहिलंय ऊन. होत आलाय बाजार. टमाटे घेतलेत, गावरान टमाटे, टोमॅटो गावरान. झालं हो बाजार, मरणात जड झालंय. आजीला कोण भेटलं? मैत्रीण. चला घ्या शेव मुरमुर घ्या, चल लवकर, लय जड झालंय आता. चला भाऊ झाला बाजार. आजी कुठं हरवल्या काय माहिती, आता माझ्या मागं होत्या. आल्या आल्या या इथं इथं बघा आल्या भाऊ. चला जाऊ घरी आता, लय ऊन लागू राहिलंय, लय बार लाय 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 झालाय. चला भाऊ आता आलो घरी. मरणाचं ऊन होतं भाऊ बाजारात येड्यावानी. बंटी इथं उन्हाची लाई लाई करू राहिली का ग? ए बंटी, हा ऐ बाबा करू राहिलेत गोळी. आता कशाला ते तुम्हाला नंतर सांगतो मी. का हो काय अशी मातीची गोळी.
सगळे मातीचे होते का?
हा.
वेळ लागेल पण होऊन दे, जास्तीत जास्त बरे आहेत आपल्याला ते. कशाला येते तुम्हाला मी व्हिडिओ शेवट शेवट सांगेन नंतर, नाही तर वळे झाल्यावर सांगतो. तोवर आहे ना मी आता थोडी झोप काढतो. मला आहे ना लई असं डोकं दुखायला लागलं या उन्हाने. अरे बाबा बघा कुत्रे आले होते वाटतंय बाबा.
हम्म.
हे काय इथं सगळे गवार पाडली, गवार म्हणतो हावरी, हावरी पाडली सगळी इथं. इथं काय गाड्या सगळे कुत्रे येऊन इथं बसत आहेत. काय त्यांना जागा भेटली काय माहिती बाबा. आत्ताशी उठले, दाढी कटिंग करून या ती दाढी त्याच्यामुळे त्याच्यामुळे उठेल तुम्हाला. वाजलेत आता चार वाजले, जाओ पाच वाजलेत, या जाऊन लवकर मग. अ आणि तिकडं थोडं पुढं जाऊन ते बालाजीवाला मागे विसरलो मी, ते विचारून या मिरचीतलं तणनाशक भेटतं का? भेटत जर असलं तर त्याची प्र किंमत विचारून या उद्या, मग मी घेऊन येईन
पैठण रोड.
डायरेक्ट पैठण रोडला. हा मिरचीचं तणनाशक आणि बारीक युरिया, युरिया शिल्लक आहे का विचारा फक्त तेवढा. मग काय बारीक युरिया बी मारून घेऊ, कारण की आता बारीक युरिया मारावं लागेल, या गवताला मारावं लागेल, मेथीला येईन, खालच्या ब बाग काय म्हणते त्याला, मकाला ये, घासाला ये, एक दोन बॅग ते घ्यावं लागते ना आपल्याला, तेवढं या विचारून मग.
बर.
तर ठेवू का मग फोन आता?
हम्म.
कुठं आरडत येत का पोपट? पोपट कुठं आरडत येत? होय आपल्याला घ्यायचे का पोपट?
हम्म. काय ते भेटते.
साधे नाही ते, लाल पंखाचे पिवळ्या कलरचे आणि शेपूट हिरवं.
हा. पाच पाच हजाराला असतो.
हा महाग असते. बघायचं, बघू विचारून. हाय एक जण, हाय एक जण.
पुढं याच्यात आहे.
हा हा का नको, त्यांची काळजी लई घ्यावं लागते रे भाऊ.
त्यांना हा हा मग ते
हावरीचे हावरीसारखे दाणे असते ते खायला, ते तसं असते त्यांना, ते काळजी लई घ्यावं लागते. बघन मी त्याला विचारून किंमत किती आहे त्याची, नाही तर मग फुकट इथं येऊन उडलं का एखादं जाऊन बसन त्या झाडावर, मग बसा इथं.
नाही उडत ना, म्हणजे हे नाही करीत, ते सोडित नाही, असेच राहते. त्या अशा वातावरणात द्यायचा पिंजरा लटकून इथं.
ते हा ते सवय लहानपणापासून जर असलं ना आपल्याकडं, पण आलं लहानपणापासून जर असलं ना आपल्याकडं बरं का, सवय लागत त्याला.
हा. हम्म, मग
सोडलं जरी ना असं, असं सोडलं तरी परत येऊन असं हातावर बसत.
परत येतो. हा हा.
चला भाऊ, आता आजचं वातावरण आहे थोडं नितळ, उद्या परवापासून परत जे आहे ते चालूच होईल. तेव्हा चिंचा का चमकत्यात रे भाऊ, तेव्हा चिंचा चिंचा का चमकत्यात बघा ना, तेव्हा ते पोपट.
हा ना, ते लागलं वाकलं दाखवा
कोण चिंचा काढा म्हणते आम्हाला, काढा आता. नाही तरी ते कमी येते, एवढं नाही येत ते सगळे
आ ते हाय तर, पण ते चमकणार आहे जेवढ्या तेवढ्या तसेच आहेत ते.
सगळ्या तसेच येते. आणि त्या त्याच चम ते ते कसं आहे माहिती का, चमका त्या आहे का त्याच राहिल्यात, बाकी सगळ्या निघल्यात.
एक एक ठोका खाऊन तसे राहिलेले. हा मग म्हणून म्हणलं.
मग असं वाटतं की एकच चिंच नाही निघली, असं असा विषय आहे तो.
हा हा
चला आता गोळे झालेत बनवून. आपण हे बनवलेत गिलोरसाठी. गिलोर मला आहे ना गिलोर सापडली, त्याच्यामुळे म्हणलं त्याला मारायला हे दगडच नाही येत, म्हटलं घ्या बनवून आता. ऐक नाही गोल्या, गोल्या म्हणतोय बास भाऊ आता कुठे गेली माझी गिलोर? पण ती आहे पण ही तुटलेली आहे, दुसरी कुठे गेली काय माहिती. मी खोऱ्याला दांडा बसू राहिलो.
हा हा
बरोबर आहे का बघा बरं बाबा, पण वाकडा.
हा एकदम बरोबर आहे. म्हणजे ठोकून
बर बर ओके. पण करायला गेलो खोऱ्याचे दोन तुकडे झाले. काय तुटलं ते कडकनी
प्लॅस्टिक ते हे असतं त्या खालून बघ आतून काय आहे. मग भरीव होतं बेटा. कसं काय तुटलं एका ठोक्यात तुटलं
ठोक्यात दोन मारून नाही दिले.
अजून
अरे काय अडे या इथं आहे ना, या इथं आहे ना, बघा असं ठेवलं होतं असं, आणि इकडून ना असं टोला दिला का आज जाईन, दणकन दोन तुकडे झाले हो त्याची. काय गड्या आले तर आपल्या इथं कुठे गेले ते काय माहिती, खाली चक्कर मारून आले ते. आता हे निघन का?
निघत ते. अरे थांब थांब निघल.
निघलं भाऊ. होय ते शेळ्या बघा आपल्याला लय मोठ्याले असतात, भारी शेळ्या बघा. शेळी कशी ती, हा
ते काय आता याच्यात हे केलेलं आहे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष, दहा दहा पंधरा पंधरा.
ती कसली बघा ना, ती किती मोठी ती, त्यांच्या कमराच्या वर चालली ती शेळी. अगं बाबा कास बघा तिची, तिची कास बघा, कास बघा.
हा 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 हम्म.
त्यांचं बागून घरातलं दूध भाग
हा
करडाचं बागून. अरे बाप ती कास कशी आहे, एक फुटाची कास आहे ती, गाईपेक्षा मोठी.
लागेल.
दोन एक लिटर तीन लिटर दूध देत असेल ती कमीत कम बाबा. अहो ती किती मोठी कास आहे, अरे बापरे. प्युअर शेळीच्या दुधाच्या, आणि शेळीचं दूध आहे ना शंभरच्या पुढंच असेल लिटर.
इकडून गेला आणि इकडून आलं ते.
होय बाबा, शेळीचं दूध शंभरच्या पुढंच असेल लिटरला.
हा हा.